खऱ्या अर्थानं या देशामध्ये लोकशाही अस्तित्वात आहे का नाही हा प्रश्न निर्माण व्हावा. प्रशासनावर किती प्रमाणामध्ये दबाव आणि दडपण आणलं जातं याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे अनगर नगरपंचायतीची ही निवडणूक.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवार UjwalaThite यांचा नगराध्यक्षपदाचा अर्ज सूचकाची सही नसल्यामुळे मंगळवारी छाननी दरम्यान बाद करण्यात आला. निवडणूक निर्णय अधिकारी सचिन मुळीक यांनी हा निर्णय जाहीर करताच अनगर शहरात फटाक्यांची आतिषबाजी झाली आणि समर्थकांनी गुलाल उधळून जल्लोष व्यक्त केला. अर्ज बाद झाल्याची बातमी समोर येताच अनगर तसेच मोहोळ परिसरात दिवसभर चर्चा रंगल्या. थिटे यांच्या अर्जाचे काय होणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले होते. निर्णय जाहीर होताच राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली. या निर्णयावर अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी प्रशासनावर गंभीर आरोप केले. लोकशाही जिवंत आहे का? प्रशासनावर किती दबाव टाकला जातो याचे हे जिवंत उदाहरण आहे, अशी टीका करत त्यांनी संपूर्ण सिस्टीमवरच प्रहार केला. त्यामुळे अनगरची राजकीय हवा आणखी तापली आहे.
अनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या करता नगराध्यक्ष पदाकरिता UjwalaThite यांचा भरलेला अर्ज आज छाननीमध्ये बाद करण्यात आला. खऱ्या अर्थानं या देशामध्ये लोकशाही अस्तित्वात आहे का नाही हा प्रश्न निर्माण व्हावा. प्रशासनावर किती प्रमाणामध्ये दबाव आणि दडपण आणलं जातं याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे अनगर नगरपंचायतीची ही निवडणूक. या मोहोळ तालुक्यामध्ये कशा पद्धतीचं जंगलराज आणि गुंडाराज चालतं याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे अनगर नगरपंचायतीची निवडणूक. उमेदवारी अर्ज भरायला जाण्याच्या करता पन्नास पन्नास टेनगनधारी पोलीस, एके फोर्टी सेवन घेतलेले पोलीस त्या ठिकाणी बंदोबस्त घेऊन त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरायला जाण्याची परिस्थिती निर्माण होते. म्हणजे हे म्हणजे अनगरची नगरपंचायतीची ही निवडणूक. हे जे जंगलराज आहे, हे जे गुंडाराज आहे, हे मागच्या सत्तर वर्षापासून या तालुक्यावर आहे. अनगरची नगरपंचायतीची निवडणूक कायम बिनविरोधच झाली पाहिजे, आमची परंपरा कायम राहिली पाहिजे, त्याच्याकरता लोकशाहीची माती झाली तरी चालेल, परंतु आमची निवडणूक ही बिनविरोधात झाली पाहिजे. माझी सुनबाई त्या ठिकाणी पहिली नगराध्यक्ष झालीच पाहिजे. या अट्टहासापोटी अनगरच्या राजन पाटलांनी कटकारस्थान करून तो अर्ज बाद केला. छाननीमध्ये सूचकाची सही नाही म्हणून अर्ज बाद केला. सूचक कोण आहे? तर सूचक UjwalaThite यांचा स्वतःचा मुलगा सूचक आहे.
त्याला विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी तीन ते चार वेळाला फॉर्म चेक केला, आईची सही आहे का बघितलं, माझी सूचक म्हणून सही झाली आहे का ते बघितलं, आणि असं असतानाही अर्ज बाद केला गेला. आता म्हणतायत सगळे आम्ही तुम्हाला अर्ज दाखवतो, तुम्ही काहीतरी टॅक्टिस वापरून निश्चितपणे त्या ठिकाणी सूचकाची सही गायब केलेली आहे, कारण मूळ दस्तऐवज जो आहे तो कलेक्टर साहेबांच्या हातात आहे. त्यावेळेला त्या सगळ्या अर्जाची झेरॉक्स मागितलेली होती, सबमिट केलेल्या अर्जाच्या प्रत्येक पानावर सही शिक्का आणि पोच मागितलेली होती, ती दिली गेली नाही. तशी देता येत नाही म्हणून सांगितलं. काय अडचण होती प्रत्येक पानाचा फोटो काढून त्याच्यावर शिक्का मारून पोच द्यायची? आम्हाला माहित होतं की तुम्ही काही करणार आणि त्या ठिकाणी छाननीमध्ये अर्ज बाद करणार, आणि ते केलंच तुम्ही शेवटी. अरे निवडणुकीला सामोरं जायला घाबरता तुम्ही लोक. कशाचा बाहुबली आलाय आणि कशाचा आजपर्यंत पन्नास वर्षाचा तुम्ही कशा पद्धतीनं आजपर्यंत तुमची आमदारकी मिळवली, आमदारकी टिकवली, याचं हे उदाहरण म्हणजे आज अनगरची ही नगरपंचायतीची निवडणूक आहे. अरे हिंमत होती तर तुम्ही त्या सामोरं जायला पाहिजे होतं निवडणुकीला. एका विधवा बाईला तुम्ही घाबरलात. आज तुमचं लोक कुठेतरी चॅनलवर बाहुबली गुंड वगैरे म्हणतात, स्वतःला गुंड म्हणून घेता आणि एका महिलेचा अर्ज तुमच्या सुनेच्या विरोधात ती निवडून येईल म्हणून घाबरून तुम्ही अर्ज त्या ठिकाणी बाद करता. हिंमत असती तर निवडणुकीला सामोरं जायचं होतं. अरे तुमच्या इकडे प्रचार प्रचाराला न येता तुमच्या गावातल्या लोकांनी तुम्हाला दाखवून दिलं असतं तुमची लायकी काय आहे. खरोखरच तुमची लोक तुमच्या पाठीमागे आहे का? चार गुंड घेऊन पुढे त्या ठिकाणी दादागिरी केली आणि नाचवली म्हणजे सगळं गाव तुमच्या मागे येतंय असा असा समजून घ्यायचा कारण नाही. एवढं लक्षात घ्या. एका महिलेला घाबरून तुम्ही आज हा रडीचा डाव जो खेळलेला आहे हा तुम्हाला महागात पडणार आहे, एवढं लक्षात ठेवा. ही मोहोळची जनता नाही, उभा महाराष्ट्र बघतोय.